Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण दळवटला तीन दिवसीय किर्तन महोत्सवाचे आयोजन;आमदार नितीन पवार यांच्या संकल्पनेतून भव्य किर्तन सोहळ्याचे आयोजन. कळवण सुरगाणा विधानसभेचे लोकप्रिय आमदार नितीन पवार यांच्या संकल्पनेतून तीन दिवसीय किर्तन सोहळ्याचे आयोजन कळवण तालुक्यातील दळवट येथे करण्यात आले. या तीन दिवसीय किर्तन सोहळ्यात दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी हरिभक्त पारायण कृष्ण महाराज कमानकर यांचे रात्री आठ ते दहा कीर्तन व शनिवार दिनांक एक मार्च रोजी भानुदास बैरागी महाराज कोपरगाव यांचे रात्री आठ ते दहा कीर्तन, तसेच दिनांक दोन मार्च रोजी रात्री आठ ते दहा सुप्रसिद्ध भागवत कथा प्रवक्त्या रुपालीताई सवणे परतुरकर यांचे भव्य कीर्तन दळवट येथील हनुमान मंदिराजवळ होणार असून या कीर्तन सोहळ्यासाठी कळवण तालुक्यातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार नितीन पवार यांच्यासह कार्यक्रमाचे आयोजक समस्त गावकरी, युवक, महिला, भजनी मंडळ दळवट तसेच नितीन भाऊ पवार मित्रमंडळ कळवण सुरगाणा यांच्या वतीने करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, कळवण.
रामकृष्ण हरी. मी कृष्णा महाराज कमानकर. कळवण तालुक्यातील सर्व भाविक भक्तांना कळवण्यात अत्यंत आनंद वाटतो की कळवण तालुक्याचे आणि सुरगाणा तालुक्याचे विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय श्री नितीन भाऊ पवार यांच्या संकल्पनेतून दळवट गावामध्ये महाशिवरात्रीच्या निमित्तानं भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. त्यामध्ये अठ्ठावीस तारखेला कृष्णा महाराज कमानकर म्हणजे मी स्वतः माझं कीर्तन होणार आहे. एक मार्चला भव्य दिव्य भारुडाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे भानुदास महाराज बैराग यांचा. आणि दोन तारखेला महाराष्ट्रातील नामवंत भागवत कथा प्रवक्त्या रुपालीताई सवणे परतूरकर यांचा कार्यक्रमाचं आयोजन केलंय रात्री आठ ते दहा. सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. ठिकाण दळवट, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. आपण सर्वांनी या. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.